पेडणे बार्देस ट्रक ओनर्स असोसिएशन न देवानंद राठोड यांच्यावर कार्यालयातील सदस्यांना मारहाण करून हिंसाचार निर्माण केल्याची गंभीर तक्रार दाखल केली आहे धारगळ येथील असोसिएशनच्या कार्यालयात राठोड यांनी जबरदस्तीनं प्रवेश करून शिवीगाळ धमकी तसंच हल्ला केल्याचा आरोप करण्यात आलाय असोसिएशन न पोलिसांकडे एफ आय आर नोंदवण्याची आणि कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली मायग्रंट येईल लोगो जाय म्हणल्यार बाबा तूं खंय आसले इतले ती जाल्यार उडवा वतली म्हणजे अशें आपूण आनी कोण तरी हें कोरू आनी कितें तरी दार बीन धुकाय म्हणटा दिना तुका लोग आतां कित्याक ऑलरेडी आमचो म्हळ्यार टर्म सोंपलो मागीर म्हटलें पळोवया अशें म्हटल्या बरोबर तो दार धुंकले भायर गेलो भायर गेलो आनी आमच्या भुरग्यांक गाडी मारपाक लागलो आनी थंय कितें कितें म्हणपाक लागलो मागीर तेंच्यांनी रोखपाचो प्रयत्न केलो तेन्ना एकामेकाची आता पायी जाली धुकल्लें आयज थंय आमचे आमची स्वताची ओन प्रॉपर्टी आमची ऑफिस तशेंच थंय आमची एक लेडीज स्टाफ बसला जाल्यार बुरशे बुरशे गाडी आज हे मायग्रंट भायले लोक आनी आज आमच्या गोंयार नू आख्खे आमच्या प्रत्येक वेवसायान हे अतिक्रमण केल्ल्या चालू आसा तेंचे, हे तरी बंद जावपाची गरज असा आम्ही दरवेळी जा त्या टायमार जवळजवळ एक वर्ष झाले आम्ही सी एम सराकडे उलय जायते रिप्रेझेंटेशनं दिला की हे सर हे बंद जाय आज आमचा धंदो आमच्याकडे उरलेलो ना आज आमचा गोयकार जो आयज ह्या बिझनेस आता ख बिजनस तो खरी खरी तेका आज धंदो करू मेळण ना हा इतकं सरकारकडे मागतं की हे जे घाटी आज जय ते तुम्ही पहिल्यात आता पहिले ते म्हणतात सरकार आम्ही निवडून हाडलो म्हणतात आमदार आम्ही केला म्हटलं अरे तुमची गरज ना तुमकां खरेंच आमकां गरज ना चला नला जशें म्हाका दिसता पोर्तुगीज त्या टायमार धावडायला पळय तसे आता हेंकां या सगळ्या कडेन पोटल्यान बांदून धावपची गरज येईल आसा सो प्रत्येक गोयकारकडे मागता हे जे आज अतिक्रमण हे घाटी येवन हांगा करता हे तरी बंद प्रत्येकान आयज आज सरपाची गरज असा ने काय हे गोय तुमचे नीज गोयकार म्हणून तुम्ही हा रावचे ना आणि कसल्याच धंद्यान फुडें वचपाक पावचे ना तसे आम्ही हांव मागता आमचे माननीय सी एम प्रमोदजी सावंत हेच्याकडे आम्ही तुमच्याकडे रिप्रेझेंटेशन दिला जे तुम्ही गाडयो ते आज रजिस्टर करता लिव्ह अँड लायसनचे लिव अँड लायसनचे हे तुम्ही बंद करा हेचं त्रास फक्त ह्या ट्रकवाल्यांक आम्ही लास्ट जी मिटींग घेतली देव बोडगेश्वरच्या थं त्यांना मिटिंग सांगला त्यांना सरकांना रिप्रेझेंटेशन दिलेलं असा आज पायलट म्हणून कोण काम करता आज गोयकार रिक्षा घेऊन टॅक्सी घेवन घेऊन रेंट कार रेंट बाईक जावं प्रायवेट बसीस टुरीस्ट बसी आसा असा तसे आम्ही ट्रक असा आमचे हे आयज हे कि्याक झाला हे वाढला किद्याक हेचे तर त्यांना सर्रासपणे हांगा ओपन हे दौरलेले असा तुम्ही खैसरही रात लिव्ह अँड लायसनचे एग्रीमेंट करात गाडी करत आरटीओन दिवसायिका ह्यांना व्यवसाय कर कियाक येले सर काम करपा गेले त्यांच्या आपले ज्या गेले ते काम करचे आयज गोयकाराच्या पोटार पाय तयारी करची नची कारण हा प्रत्येक गोयकाराकडे मागता सबंद अखंड गोयभरच्या लोकांकडे मागता ह्या गोष्टीचा विचार करत्येक सरवून सरपाची गरज पडतं बंद त्यांचे असोसिएशन असा त्यांच्यानी हे केले असे असे ऐकले ही त्यांचे असोसिएशन असू त्यांचे असू आम्ही खेळ कर्नाटकात गोयंत असा सो अधिकार जो आता मेप काय आणि कोणाक कोणाक दुखल्लो जाल्यार त्या बोळान म्हणजे धुकला दुखलीचो एक बोवाळ थंयसर मागीर तो गेलो आणि दिसता हांगा दिसत कितें जाल्यार खबर ना उपरांत त्याच्या उपरात सोमती येवन हांगा कंप्लेन देऊया आम्ही कंप्लेन दिल्या त्यांच्या अगेन्स्ट तो एक पार्ट जालो पण हे आज परप्रांतीय लोक आज आमच्या आमच्या आम तोंड अन्नाचो घास आपण खावपाचो प्रयत्न करतात आज गोंयकारांचो घास ते आपण प्रयत्न करतात आमच्या गोंयकारांच्यो जमनी ह्यांच्यांनी बळका बळकायल्यो सगळ्यो गव्हर्मेंट लँड कितें असले पहिले गव्हर्मेंट लँड कम्युनिदार लँड आमचे गोंयकार असा कोण थंय एनक्रोच करपाक वचनासले ह्या लोकांनी आमच्यो जमनी बळकायल्यो हे लोक आमचे सगळे व्यवसाय यांच्यानी काबीज आसात आयज आज आमचे <laughs> ट्रान्सपोर्ट बिझनेस ट्रान्सपोर्ट बिझनेस सगळो तेंच्यांनी बळकायलेलो असा हे लेबर म्हणून लेबराचे कॉन्ट्रेक्टर झाले सुपरवायजर झाले यांच्यानी सगळे आज ट्रान्सपोर्ट बिजनेस एनक्रोचमेंट करून दवरलेली असा आणि सगळे इल्लीगली काम करतात हंड्रेड पर्सेंट हे लोक इल्लीगली काम करतात गाडयो त्यांच्या सगळ्यांच्या असतात त्यांना विताऊट व्हॅलीड डॉक्युमेंट्स असतात त्यांचे पासिंग नसतात ते कशा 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 गाडि तरी रेंट अग्रिमेंटाचे बीन तो गाडयो रजिस्टर करतात आणि ते एकदा रजिस्टर झाले फरिफिकेशन कोण हो फक्त अकरा महिन्या खात व्हॅलीड असता त्याच्या तो मनीस ते असा ना हचं कोण व्हेरीफिकेशन करना पण त्यांचे पासिंग बिसीन अशाच जाता फुडल्या फावटी परत त्यांचे वेरिफिकेशन काय नसता तर ह्या परप्रांतीय ह्या खास करून ह्या लोकांचा आमक खूप त्रास जाता आणि त्यांचे स्ट्रिक्ट एक्शन घेऊचे पडतली आणि हा प्रत्येक गोयकाराकडे मागता प्रत्येक गोयकारा आपल्या आपल्या धंद्यात आपल्या आपल्या व्यवसायान ज्या ज्या जाग्यावर जा जा परप्रांतीय लोकांनी जर एनक्रोचमेंट केलेले आसा प्रत्येकान आवाज उठवच आणि त्यांच्या विरुद्ध जर आवाज उठवचे ना हे प्रत्येक गोयकाराच्या गोयपार पण हिसकावून बसतले आणि आमका काबार करून सोडतं एक सकाळी बाय लिहिलेली ती अग्रिमेंटची गाडी तिची ती म्हाका सांगता लोगो दी हाय म्हटले लोगो जाग्रीमेटाची गाडी न्हू म्हटले म्हाका म्हटलं जाल्यार धमकी जा आपण खूप झगाडला आम्ही घेवंक ना म्हटले कियादेशीर करूया हजेवसूनक्झापल गेल्या आज झगडून गेला बाहेर सुद्धा झगडू येतात माझा ते दिसत हा गोर्मेंटात रिक्वेस्ट करता ह्यांना सगळ्यांना त्यांच्या गावात रिटर्न आमचे आमच्या आज जर सारखे मधी इल्लेले आहात ते दादागिरी करता आम्ही दादागिरी करना आम्ही किती बऱ्या हजार करता आम्ही आयज तांकां अश्य दिलां सवलती असू जा गरीब तो असे करून आयज आमचो फायदा उठयला